नितेश राणे काल म्हणाला, नाशिकला प्रभू रामचंद्राची आरती करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब उद्या बावीस रोजी जाणार आहेत. परंतु ही वाया गेलेले नितेश राणे असं म्हणतोय की त्या ठिकाणी जिवंत मुर्द आहेत. अरे नितेश राणे, ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्राच्या वेळेस मंत्रा ही कपटी दासी होती, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात भाजपमध्ये तू दुसरी कपटी मंत्रा ही दासीच आहे. मला नितेश राणे तुला सांगायचं आहे, अरे महाराष्ट्राचा प्रभू रामचंद्राचा अवतार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. महाराष्ट्राचा राम हे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि महाराष्ट्राच्या रामाला म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबाला घेरण्याचं काम ही सगळ्या कपट्या राक्षसांनी मिळून घेरण्याचं काम करत आहे. पण तुझ्यासारख्या नीच आणि कपट्या माणसानं काही फरक पडत नाही, लक्षात ठेव. तुला काडी मात्र किंमत नाही. नितेश राणे, तू म्हणजे एक वाया गेलेलं न अंडी देणारी खुडूक कोंबडी आहेस. हीच भाजप तुला दोन हजार चोवीसच्या निवडणुका.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.